Hello, me Monika Mohan, welcome back to my channel. आज संडे आणि आता वाजले 10. तर आतापासून मी हा व्हिडिओला स्टार्ट केलेला आहे. तर काल ना, सॉरी, सकाळी मी ना ही चणा डाळ भिजत ठेवली होती थोडीशी. आज मी त्याचे वाफवडे बनवणार आहे आणि वाफवड्याची भाजी कुणा कुणाला जास्त आवडते ते मला कमेंटमध्ये सांगा. घरामध्ये ना सगळ्यांनाच थोडीशी सर्दी आणि खोकला आहे, तर मग सर्दी असली की चव राहत नाही जेवणाची, कोणत्याच जेवणाची चव लागत नाही. त्यासाठी मी सगळ्यांचं फेवरेट असं वाफवड्याची भाजी सगळ्यांनाच आवडते घरामध्ये, तर सगळ्यांसाठी ही भाजी बनवणार आहे आणि बाजरीची भाकर असा बेत असणार आहे आज. तर चला आता स्टार्ट करते जेवणाला. ऑलरेडी उशीर झाला आहे. कसं असतं, रोजच्या टायमापेक्षा जर आपण काम थोडंसं लेट करायला घेतलं ना की आपल्याच मनावर दडपण येतं की काम कधी होईल, कधी आवरेल हे असं. आणि टायमाच्या आधी जर किचन वगैरे क्लीन असलं ना तर तेवढंच समाधान पण वाटतं मनाला. हे असं कुणासोबत होतं, तुमच्यासोबत असं होतंय का? तर होत असेल तर मला ते सांगा. चला आता मी पटकन आवरून घेते. ही चण्याची डाळ मी ना सकाळी भिजत ठेवली होती आणि छानपैकी भिजली येते आता. तर हे बघा, ह्याचे आता मी वडे बनवायचे आहेत, तर घेते वडे बनवायला आता. मिक्सरच्या भांड्यात डाळ टाकली आणि त्यामध्ये हळद, मीठ, मिरची प्रमाणानुसार घेतले. हे सगळं मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतले आणि ह्याचे आता आपल्याला वडे सोडायचे आहेत. डाळ मिक्सरमध्ये बारीक करताना जास्त पाणी घालायचं नाही आहे, वड्यांचा आकार फसतो, वड्यांचा आकार येत नाही. तर तेल गरम झाल्यानंतर वडे सोडायला घेतले. जसे आपल्याला हवेत तशा आकाराचे वडे बनवू शकतो, लहान मोठे पाहिजे तसे आपण वडे हे बनवू शकतो. पण ते फ्राय पण पटकन झाले पाहिजेत या हिशोबाने मी थोडे मीडियम साईजचेच वडे बनवलेत. आणि इतकेही लहान वडे बनवायला नको की ते भाजीमध्ये टाकले तर विरघळून जातील आणि ते मस्तपैकी असे उपवून वरती आले पाहिजे, म्हणजे तरंगले पाहिजेत. अशा पद्धतीचे वडे आता सगळे सोडून घेते मी. मीडियम गॅसवरती हे वडे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचेत. बघा ना, आता एखादा स्पेशल जर पदार्थ आपल्याला बनवायचा असेल तर थोडा तामझाम वाढतंच. आणि ही भाजी बनवायची म्हटलं तर मग आधी डाळ भिजत टाकायची, त्यानंतर मग ती बारीक करून पुन्हा त्याचे वडे बनवायचे, त्याच्यासाठी मसाला तयार करायचा आणि नंतर त्याची भाजी बनवायची. यासाठी थोडेसे एफर्ट्स असतात, पण ती भाजी जर घरामध्ये सगळेजण आवडीने खातात ना तर करायला काही वाटत नाही. वडे फ्राय होत आहेत तोपर्यंत मी मसाल्याची तयारी करून घेते. म्हणजे कांदा, खोबरं जे काय मसाल्याला लागणार आहे ना ते कट करून ठेवते. वडे फ्राय होईपर्यंत दुसरंही काम करता येतं. म्हणजे मीडियम गॅसवरती आपल्याला वडे तळायचे, तर मग कंटिन्यू आपल्याला तिथंच लक्ष देऊन राहायला लागणार नाही, तर मसाल्याची तयारी होईल. अशा अशा पद्धतीने काम केलं ना, आरामशीर आपण जो टाईम ठरवला ना त्या टायमापर्यंत काम होऊन जातं. या भाजीमध्ये ना बरेच जण काळे तीळसुद्धा टाकतात. आता माझ्याकडे अवेलेबल नाही आहेत, मोस्टली मी वापरत पण नाही आहे. बाकी सगळं कट करता करताना मी वडेसुद्धा अधूनमधून चेक करते झालेत की नाही. अजून थोडासा टाईम आहे कुरकुरीत व्हायला.
वड्याच्या भाजीसाठी हे सगळं भाजून घ्यायचं आहे आणि नंतर मग ते मिक्सरमध्ये बारीक करून ह्याचा मसाला वापरायचा. इथे लसूण घेतला आहे, कांदा घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, कोथिंबीर आहे आणि खोबरं, त्याचबरोबर आलंसुद्धा घ्यायचं आहे. आणि इकडं थोडेसे वडे अजून कुरकुरीत व्हायचे राहिलेत तर, आणि इकडे अजून बनवून झालेत थोडेसे, त्याचबरोबर आम्ही काही खाऊन घेतलेत. आता ह्याची भाजी बनवायची राहिलेल्या वड्यांची.
चला आता फोडणी द्यायची भाजीला. 2 चम्मच तेल घेतले, त्याच कढईमध्ये जिरा मोहरी टाकली आहे आणि त्यानंतर कढीपत्त्याची पाने टाकलेत आणि सगळे सुके मसाले मी एकत्र एका वाटीमध्ये काढून घेतले होते. त्याचबरोबर मीठ पण त्यामध्येच होतं. सगळं ते टाकलं तेलामध्ये. कढई गरम होती, तेल गरम होतं आणि मसाले जळू नये ना म्हणून मग मी वाटीमध्ये मसाले काढून घेतले होते. त्यानंतर ग्रेव्ही ॲड केली, छान परतून घेतली आणि तेल सुटेपर्यंत छान ग्रेव्ही परतून घेतली ना, त्यानंतर मग आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर याआधी सगळ्यात आधी मी ना मिक्सरचं जे भांडं होतं ना ते धुवून घेतलं, ते थोडंसं पाणी ॲड केलं आणि शेजारच्या गॅसवरती मी पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते पाणी आता यामध्ये ॲड करणार. आणि हा रस्सा जो झाला आहे ना याला छान उकळी येऊन द्यायची. त्यानंतर यामध्ये ते वडे ॲड करायचे आहेत, पुन्हा उकळून घ्यायचे, मग ती भाजी तयार होते. म्हणजे एवढे सगळे एफर्ट्स घेतले मग ती भाजी आपल्याला खायला मिळते.
कसं असतं की बऱ्याचदा टाईम आपल्याकडं कमी असतो आणि चमचमीत खायची इच्छा झालेली असते, पण ही भाजी ना टाईम जास्त घेते पण चमचमीतच बनते. तर चला आता रश्श्याला छान उकळी येईपर्यंत ना मी भांडे घासून घेते आणि त्यानंतर मग गरम गरम भाकरी बनवणार. म्हणजे सगळ्या गोष्टींचा, सगळ्या पदार्थांचा गरम गरम खायला आनंद घेता येईल. रश्श्याला छान उकळी आली, त्याचबरोबर तर्रीसुद्धा आलेली आहे. आता यामध्ये सगळे वडे ॲड करायचे आहेत, उकळी येऊन द्यायची आणि बघा किती छानपैकी भाजी आपली तयार झाली आहे. जेवणानंतर ना माळ्यावरची थोडीशी क्लिनिंग करायची होती आणि संडे असल्यामुळे शौर्यचे पप्पा घरी होते. हेल्प करायला थोडंसं बरं पडतं, म्हणजे टेबलवरती चढायचं किंवा मग हातामध्ये सामान द्यायला घ्यायला बरं पडतं. म्हणून दोन व्यक्ती असेल तर हे काम पटकन होतात, म्हणून ते घरी असल्यामुळे आज मी हे काम करून घेतलं. आणि त्या सगळ्या क्लिनिंगमध्ये इतका सगळा कचरा निघालेला आहे, तो क्लीन करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग फरशी क्लीन करून घेईल. आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.